नमस्कार मैत्रिणींनो, आज मी दाखवणार आहे अंडा करी. पण या अंडा करीमध्ये मी अंडे उकडणार नाही आहे, एकदम साधी सोपी पद्धत दाखवणार आहे. एक मीडियम आकाराचा कांदा घेतला आहे, सुक्या खोबऱ्याचे काप घेतले आहेत, आलं लसूण घेतलं आहे, साधारण एक छोटा चमचा धने, हे सगळं व्यवस्थित मिक्स करून थोडंसं तेल घालून याला भाजून घ्यायचं आहे. मसाला थोडासा भाजत आला की यात एक चमचा खसखस घालून घ्यायची आणि परत एक दोन मिनटं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. मसाला व्यवस्थित भाजला की त्याला साईडला काढून घ्यायचं आहे थंड होण्यासाठी. मसाला थंड झाल्यानंतर मी मिक्सरमध्ये एकदा फिरून घेतला होता. आता त्यात मी कोथिंबीर घालणार आहे भरपूर आणि परत याची छान बारीक पेस्ट करून घेणार आहे. छान बारीक पेस्ट झाली आहे. इकडे पॅनमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. पॅन थोडा पसरट आकाराचाच घ्यायचा आहे. तेल गरम झालं आहे, त्यात आता मसाला घालून घ्यायचा आहे. त्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. याला एक दोन मिनटं झाकण ठेवून द्यायचं आहे. दोन मिनटं झाले, मसाला पण छान परतला आहे, साईडला तेल पण सुटलं आहे. आता यात बाकीचे मसाले घालून घेणार आहे. हळद घालणार आहे, तिखट चवीनुसार घालणार आहे. एक चमचा गरम मसाला घालायचा आहे. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मसाला व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे. आता यात पाणी घालते आहे. आता आपल्याला किती ग्रेव्ही किती ठेवायची आहे त्यानुसार आपण पाणी घालायचं आहे. खूप जास्त पातळ करायचं नाही आहे आणि खूप घट्ट पण नाही करायचं. साधारण अशी ग्रेव्ही करायची आहे. आता यात मीठ घालून घ्यायचं चवीनुसार. याला उकळी आली की यात अंडे फुलून फोडून घालायचे आहेत. बघा, अंडे उकडण्याची झंझट नाही, काही नाही, एकदम सोपी पद्धत आहे. मात्र मसाल्याला एकदम उकळी येऊ द्यायची आणि तेव्हाच हे अंडे फुलून फोडून घालायचे आहेत. लगेच याला झाकण ठेवायचं एक दहा मिनटं. पाच मिनटानंतर मी एकदा उघडून बघणार आहे, अजून अंडे शिजायचे बाकी आहेत. परत झाकण ठेवून एक पाच मिनटं होऊ द्यायचं आहे. पाच मिनटानंतर बघितलं, अंडे छान शिजलेत. आता मी याला काढून घेते प्लेटमध्ये. आहे ना सोपी पद्धत, अंडे उकडायची झंझट नाही, थंड होऊ द्यायचे, सोलायचे. किती छान ग्रेव्ही तयार झाली आहे बघा. याला तो या भाकरीसोबत खाऊ शकता, भातासोबत खाऊ शकता, पोळीसोबत खाऊ शकताय. वाट कशाची बघताय, या मग खायला.